मागणी केली, काय निवेदन दिले?
आज आम्ही जिल्हाधिकारी धाराशिव यांच्यामार्फत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की जे आपल्या भारत सरकारची ब भारत दूरसंचार निगम अर्थात बी एस एन एल जी सेवा आहे ती सेवा सक्षम करावी. ती सेवा आज मागं पडल्यामुळं बाकीच्या खाजगी कंपन्यांनी या मोबाईलच्या ह्याच्यात मक्तेदारी करून आज त्यांच्या दोन तीन वर्षात त्यांनी पन्नास ते साठ टक्के दरवाढ केलेली आहे. आता मागच्या आठवड्यातच जिओ आणि इतर कंपनीने पन्नास ते साठ टक्के दरवाढ फक्त बी एस एन एल सक्षम नसल्यामुळे केलेली आहे. आणि शक्यतो या बी एस एन एलच्या टावरवरच जिओचे सत्तर ऐंशी टक्के सगळी यंत्रणा या बी एस एन एलच्या टावरवर आहे. तर तर जिओला बी एस एन एलच्या टावरवर यंत्रणा ठेवून परवडतं, तर बी एस एन एलला का परवडत नाही? आणि बी एस एन एलच्या अधिकाऱ्याला मॅनेज करून बी एस एन एलची सेवा कोलमडायची आणि सगळे बी एस एन एलचे ग्राहक इतर कंपन्याकडे, जिओकडे वळवायचे, ही जी त्यांची जी नीती आहे ती नीती कुठेतरी भारत सरकारने बंद पाडली पाहिजे. जर एखाद्या जिओ कंपनीचं जर एखाद्या भागात जर नेट क एक दोन तास कमी खराब झाला असेल तर त्या अधिकाऱ्यावरती दंड टाकावा, त्याच्याशिवाय जिओची सेवा व्यवस्थित होणार नाही. आणि नुसत्या मोबाईल क्षेत्रात आज खाजगीकरण झालं तर एवढी भरमसाठ दरवाढ झाली तर मोबाईलसारखे असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, आरोग्य क्षेत्रात, ऊर्जा क्षेत्रात या भारत सरकारनं खाजगीकरण न येऊ देता, हे महत्त्वाचे खाजगीकरण न येऊ देता भारत सरकारने या क्षेत्रात त्यांची मक्तेदारी कायम ठेवावी, जेणेकरून आज नुसतं मोबाईलचे दर तुम्हाला सांगतो दोन तीन वर्षात पन्नास साठ टक्के वाढलेत. आज हे हेच दर किती वर्षाखाली पंधरा आणि वीस रुपये किलो गहू ज्वारी होती. शेतकऱ्याच्या फक्त त्या कांद्याचे भाव वाढले म्हणून वाजपेयीचं सरकार गेले. आणि हे जे भाव वाढले तर साध्या त्या स सभागृहात साधा कोणी आवाजसुद्धा उठवेल नाही. म्हणजे ह्या कंपन्या पक्षाला भरमसाठ निधी देतात म्हणून ह्यांनी काही बी केलं तरी चालतंय, असं करून देश चालणार नाही. देश जर व्यवस्थित गोरगरिबाच्या हातात, गोरगरिबाला जगवायचं असेल तर त्यांनी कुठल्याही क्षेत्रात खाजगीकरण करू नये, अशी मागणी आम्ही यावेळी पंतप्रधान नरेंद्र
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय करणार?
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर भविष्यात या खाजगीकरणाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
हां.
जे केंद्र सरकारचं जे धोरण आहे केंद्र सरकारचं जे धोरण आहे की खाजगीकरण, ते खाजगीकरण बंद करून जनसामान्याला लक्षात घेऊन जी काय प्रायव्हेटायझेशन जे आहे ते बंद करावं आणि जे पहिले जे धोरण होतं काँग्रेसच्या सरकारमधलं, जे काय सरकारच्या मार्फत जी योजना चालायच्या ती योजना चालू करण्यात याव्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
जोरात बोला.